लातूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवणारी घटना आज समोर आली आहे. शहराचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या निर्णयामुळे काँग्रेस नेते अमित देशमुख यांना मोठा धक्का बसल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून गोजमगुंडे यांचे राष्ट्रवादीशी वाढते संपर्क आणि बैठकींची चर्चा सुरू होती. अखेर आज त्यांनी औपचारिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून राजकीय समीकरणांना वेगळं वळण दिलं आहे. या प्रवेशावेळी अजित पवार यांनी गोजमगुंडे यांचे स्वागत करत लातूरच्या विकासासाठी समर्थ नेतृत्वाची गरज आहे, गोजमगुंडेंच्या येण्याने पक्ष अधिक बळकट होईल, असे वक्तव्य केले. दुसरीकडे काँग्रेसमध्ये मात्र चिंतेचे वातावरण असून लातूरमधील पक्षाच्या गटबाजी, नाराजी आणि नेतृत्वाच्या अभावाची ही चुणूक असल्याची चर्चा आहे. लातूरच्या नगरराजकारणात हा प्रवेश आगामी निवडणुकांवर थेट परिणाम करणारा ठरेल, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे.
Press the bell icon. Never miss an update.